नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी बनवणार आहे पालकचे थालीपीठ. थालीपीठ तर आपण नेहमी बनवतोच, पण म्हटलं त्याला थोडं अजून हेल्दी करूया, त्यासाठी मी यामध्ये पालक ॲड केला आहे. आता थालीपीठ तर खायला खूप चविष्ट लागतात, पण यामध्ये पालक घातल्यानंतर याची चव अजून वाढते. त्यामुळे तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. तुम्हाला सुद्धा पालकचे थालीपीठ खूप आवडतील. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी 1 वाटी ज्वारीचं पीठ, अर्धी वाटी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी बाजरीचं पीठ आणि अर्धी वाटी बेसन असं प्रमाण घेतलं आहे. आता इथे मी पालक स्वच्छ धुवून बारीक कापून घेतला आहे. कोथिंबीरसुद्धा घेतली आहे इथे मी. त्याचबरोबर हिरवी मिरची आणि लसूण उकळीमध्ये ठेचून घेतला आहे. इथे मी 1-2 चमचे पांढरे तीळसुद्धा घेतले आहेत. आता त्यासाठी लागणारे मसाले इथे मी घेतले आहेत. त्यासाठी लागणार आहे हिंग, जिरा पावडर. आता इथे मी जिरा पावडर थोडी जास्तच घेतली आहे. मी 2 चमचे जिरा पावडर घेतली आहे. चवीनुसार मीठ, हळद आणि अर्धा चमचा धना पावडर घेतली आहे. त्याचबरोबर इथे मी ओवासुद्धा घेतला आहे. ओवा यासाठी आपल्या थालीपीठला ओव्यामुळे छान चव येते आणि आपल्याला ते पचायलासुद्धा हलके जातात. आता हे सर्व आपण एकत्र करून छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून याचा छान गोळा बनवून घ्यायचा आहे. आता काही जण बघा यामध्ये तांदळाचं पीठसुद्धा वापरतात, तर तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही सुद्धा वापरू शकता. पण इथे मी तांदळाचं पीठ न वापरलं नाही तरीसुद्धा आपले थालीपीठ एकदम छान होतात. तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही वापरू शकता. आणि इथे मी सर्व मसाले माझ्या चवीप्रमाणे घातले आहेत. तुम्हाला जसं तिखट हवं असेल कमी जास्त त्या अंदाजाने तुम्ही इथे मिरची वापरू शकता. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला अशा प्रकारे याचा गोळा बनवून घ्यायचा आहे. आता आपलं पीठ मळून तयार आहे. आता आपण याचे छान छोटे छोटे थालीपीठ बनवून घेऊया. त्या अगोदर इथे मी तवा गरम होण्यासाठी ठेवला आहे. थालीपीठ बनवताना इथे मी सुती कपडा घेतला आहे. एक सुती कपडा घ्यायचा आणि तो ओला करून घ्यायचा आणि त्यावरती थालीपीठ थापून घ्यायचे. त्यामुळे ओला केल्यामुळे आपले थालीपीठ खाली चिटकणार नाहीत आणि ते तव्यामध्ये सुद्धा व्यवस्थित निघतात. आता आपला तवा छान गरम झाला आहे. आता त्यावरती तेल टाकून आपण थालीपीठ टाकूया. बघू शकता किती छान प्रकारे आपलं थालीपीठ निघालं आहे. अशा प्रकारे त्यावरती तेल टाकून दोन्ही साईडनी थालीपीठ एकदम छान असं भाजून घ्यायचं आहे. थालीपीठ भाजताना असं थोडं प्रेस करून भाजलं ना ते एकदम छान असं भाजलं जातं दोन्ही साईडनी. आता अशा प्रकारे सेम प्रोसिजर, पाणी टाकायचं आणि थालीपीठ थापून घ्यायचं. अशा प्रकारे सर्व थालीपीठ आपण थापून घेणार आहे.
आणि थालीपीठ थापून झाल्यानंतर तव्यामध्ये तेल टाकून मगच थालीपीठ टाकायचं आहे. बघू शकता अशा प्रकारे त्यावरती छान तेल टाकून दोन्ही साईडनी व्यवस्थित आपलं थालीपीठ भाजून घ्यायचं आहे. आता हे थालीपीठ आपल्याला मीडियम टू हाय फ्लेमवरतीच भाजून घ्यायचं आहे, त्यामुळे ते दोन्ही साईडनी व्यवस्थित भाजलं जातं. बघू शकता आपले थालीपीठ दोन्ही साईडनी एकदम व्यवस्थित भाजले गेले आहेत. बघू शकता आपले पालकचे थालीपीठ बनवून तयार आहेत. आता हे थालीपीठ तुम्ही सॉससोबत किंवा दहीसोबतसुद्धा खाऊ शकता. तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करा. एकदम सोप्या पद्धतीने सांगितली आहे आणि एकदम झटपट होणारी ही रेसिपी आहे, त्यामुळे तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करा. आणि आपल्या छान छान रेसिपीज पाहण्यासाठी Sangita Dadas या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.